मित्रांनो, आज दिल्ली हायकोर्टाने आईला आपल्या मुलाची कस्टडी का नाकारली असा निर्णय का दिला याबद्दल चर्चा करणार आहोत. आज आपण पाहणार आहोत दिल्ली उच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा निर्णय, ज्यामध्ये आईच्या कस्टडी संबंधी मुलाच्या सर्वोत्तम हिताचा विचार केला गेला. या प्रकरणातून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. ते म्हणजे या प्रकरणाची काय पार्श्वभूमी होती, त्यामध्ये न्यायालयाचे मत काय होते, त्याचे पुढील कायदेशीर महत्त्व काय असेल आणि भविष्यातील आईवडिलांसाठी काय शिकण्यासारखे आहे. ही घटना दिल्लीमध्ये घडली. फेब्रुवारी 2020मध्ये एक दाम्पत्य विवाहबंधनात आले. काही वर्षानंतर 2023मध्ये या दाम्पत्यामध्ये मतभेद वाढले. पतीने कोर्टात अर्ज केला की पत्नीने घर सोडले आहे आणि मुलाच्या देखभालीत निष्काळजीपणा केला आहे. त्याचबरोबर पतीने असाही आरोप केला की पत्नी दुसऱ्या पुरुषासोबत विवाहेतर संबंध ठेवत आहेत. मुलाच्या कल्याणासाठी पतीने कोर्टात मुलाची इंटरिम कस्टडी मिळवण्याचा अर्ज केला. या अर्जावर कौटुंबिक न्यायालयाने आधी सुनावणी करून निर्णय दिला की मुलाची अंतरिम कस्टडी पतीला देण्यात यावी, कारण आईच्या वागणुकीमुळे मुलाच्या कल्याणावर परिणाम होऊ शकतो. या निर्णयावर दिल्ली उच्च न्यायालयाने पुनर्विचार केला. न्यायमूर्ती अनिल क्षेत्रपाल आणि हरीश वैद्यनाथ शंकर यांनी खंडपीठात याची डिटेलमध्ये सुनावणी केली. यामध्ये न्यायालयाने स्पष्ट केले की विवाहेतर संबंध हेच एकट्याने आईला मुलाची कस्टडी नाकारण्याचे कारण ठरत नाही, परंतु आईच्या निष्काळजीपणामुळे मुलाच्या कल्याणावर गंभीर परिणाम होऊ शकतो. मुलाच्या सर्वोत्तम हिताचा विचार करण्यासाठी कोर्टाने आधीच कुटुंब न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. याचा अर्थ असा की फक्त विवाहेतर संबंधामुळे आईला मुलाची कस्टडी मिळणार नाही असे नाही, पण मुलाची सुरक्षा, शिक्षण, मानसिक विकास या सर्व गोष्टींवर आईची वागणूक प्रभाव टाकते का यावर निर्णय ठरतो. हा निर्णय कुटुंब कायद्याच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण टप्पा आहे. मुलाच्या सर्वोत्तम हिताचा विचार करताना कोर्टात आई वडील दोघांच्या वागणुकीचे विश्लेषण नेहमीच कोर्ट करत असते. विवाहेतर संबंध किंवा वैयक्तिक मतभेद हेच कारण नाही. मुलाच्या कल्याणासाठी आवश्यक जबाबदारी पूर्ण न केल्यास मुलाची कस्टडी नाकारली जाऊ शकते. यातून कोर्टाला स्पष्ट संदेश द्यायचा आहे, तो म्हणजे मुलाचे पालनपोषण हे सर्वात महत्त्वाचे आहे. आई-वडिलांनी वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून मुलाच्या हिताचा विचार करावा. आता यातून आपल्याला शिकण्यासारखे काय आहे? त्यामध्ये मुलाचे सर्वोत्तम हित. कोर्ट नेहमी मुलाची कस्टडी देताना मुलाच्या भल्याचा विचार करते. तसेच आई वडील जोही मुलांच्या काळजीत निष्काळजी असेल त्याला कस्टडी मिळणे कठीण असते. फक्त वैवाहिक तणाव आणि विवाहेतर संबंधामुळे कस्टडी नाकारले जाणार नाही, पण जर त्याचा परिणाम मुलाच्या कल्याणावर होत असेल तर निर्णय बदलू शकतो. हे प्रकरण सर्व पालकांसाठी धडा आहे. मुलाच्या कल्याणाची जबाबदारी घेणे, हजेरी लावणे, योग्य शिक्षण सुरक्षित वातावरण देणे प्रत्येक पालकाची प्राथमिक जबाबदारी आहे. न्यायालयाच्या दृष्टीने मुलाचे हित कुठे आहे हे बघूनच निर्णय घेतला जातो. मित्रांनो, हा होता दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय, ज्याने आईला मुलाची कस्टडी नाकारली. या प्रकरणातून आपण पाहिले की मुलाच्या हितासाठी कोर्ट किती गंभीर असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या कायदेशीर प्रश्न खालील कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. पाहत रहा law talks marathi. धन्यवाद.